हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय, व्यंजने म्हणजे काय ह्या सर्वांचा आपण अभ्यास केलेला आहे. म्हणजे स्वर म्हणजे ज्याचा उच्चार स्वतंत्रपणे होते त्यांना स्वर असे म्हणतात. स्वरादी म्हणजे अनुस्वर आणि विसर्गाच्या आधी जो स्वर येतात त्यांना स्वरादी असे म्हणतात. व्यंजने म्हणजे ज्याचा उच्चार अपूर्ण होतो त्यांना व्यंजने असे म्हणतात. वर्ण म्हणजे जे आपल्या मुखावाटे निघणारा मूल ध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. आपल्या आधीच्या वर्णमालेत एकूण 48 वर्ण होते, त्यामध्ये 12 स्वर होते, 2 स्वरादी होते आणि 34 जे होते ते व्यंजने होते. असे एकूण स्वर, स्वरादी आणि व्यंजने मिळून एकूण आपल्या वर्णमालेत 48 वर्णांची माला तयार होते. आज या व्हिडिओमध्ये आपण स्वरांचे प्रकार पाहणार आहोत. स्वरांच्या प्रकारमध्ये आपल्याला 3 प्रकारचे स्वर पाहायला मिळतात. पहिला म्हणजे ऱ्हस्व स्वर व दीर्घ स्वर, दुसरा म्हणजे संयुक्त स्वर, तिसरा म्हणजे सजातीय स्वर व विजातीय स्वर. अशा प्रकारे आपल्याला 3 प्रकारचे स्वर आपल्याला इथे पाहायला मिळतात. ते कशा प्रकारे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. पहिला प्रकार म्हणजे ऱ्हस्व स्वर. ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्यांचा उच्चार करताना आपल्याला कमी वेळ लागतो किंवा ज्यांचा उच्चार आखूड होतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, उ, ऋ, लु या स्वरांना आपण ऱ्हस्व स्वर असे म्हणतो, कारण ह्यांचा उच्चार करताना आपल्याला कमी वेळ किंवा आखूड यांचा उच्चार होतो म्हणून ह्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हटले जाते. दीर्घ स्वर म्हणजे ज्यांचा उच्चार करण्यासाठी अधिक वेळ किंवा ज्यांचा उच्चार लांबट होतो त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ इत्यादी स्वरांना आपण दीर्घ स्वर असे म्हणतो. स्वरातला दुसरा प्रकार म्हणजे संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्रित येऊन बनलेल्या स्वरांना आपण संयुक्त स्वर असे म्हणतो. उदाहरणार्थ ए, ऐ, ओ, औ इत्यादी संयुक्त वर्ण म्हणून आपण ह्यांना संयुक्त स्वर असे म्हणतो. उदाहरणार्थ अ अधिक ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई बरोबर ए, आ अधिक ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई बरोबर ऐ, अ अधिक ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ बरोबर ओ, आ अधिक ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ बरोबर औ. म्हणजे दोन स्वर एकत्रित येऊन बनलेल्या स्वरांना आपण संयुक्त स्वर असे म्हणतो. स्वरातला तिसरा प्रकार म्हणजे सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. सजातीय स्वर म्हणजे एकाच उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना आपण सजातीय स्वर असे म्हणतो. अ, आ, इ, ई, उ, ऊ, इत्यादी होय. विजातीय स्वर म्हणजे भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना आपण विजातीय स्वर असे म्हणतो. उदाहरणार्थ अ इ, अ उ, इ ए, उ ए, अ ऋ इत्यादी होय.